अशी आपली खमंग अशी कारळ्याची चटणी. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कारळे आहेत बघा, मी आज कारळ्याची चटणी करणार आहे. हे बघा, सर्वांना माहिती आहेत कारळे. याला कुणी कुणी खुरासणी म्हणतं, आम्ही कारळे म्हणतो. गावाला भरपूर असतात ही. तर ह्याची चटणी करते मी. ह्याचा उपयोग भाजीमध्ये घालण्यासाठी सुद्धा करतात. जसं की आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरतो ना भाजीला, तसं हे कारळ्याचं कूट पण भाजीला वापरतात गावाला. तरी बघा, एक वाटी हे कारळे घेतलेत मी, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत भाजलेले. कारळे पण भाजूनच घ्यायचेत, पण हे शेंगदाणे भाजलेले आहेत माझ्याकडे म्हणून ते भाजलेले घेते मी. आणि बघा, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लाल तिखट घालायचे, जिरं आणि मीठ. पण त्याआधी मी हे कारळे भाजून घेते चांगले. कारळे जसे जसे भाजत जातील ना तसे ते तडतड उडतात. भाजून घेते चांगले. हे बघा, भाजायला लागले की असे तडतड करतात. चांगले भाजून घ्यायचे. भाजून घेतले कारळे, जरा आता गार होऊ द्यावे लागतील, त्याशिवाय ते मिक्सरमधून काढता नाही येणार. तरी चांगले मी गार होऊ देते. बघा, भाजले की असे तडतड करतात. गॅस बंद करते. गार झाले बघा कारळे. गार होऊ दिले पूर्ण कारळे. आता आपण चटणी करू ह्याची. हे आधी मिक्सरमधून काढते, मग मीठ, तिखट आणि लसूण टाकायचं. आधी हे नुसतं शेंगदाणे आणि कारळे काढून घ्यायचे. खमंग छान सुगंध येतो, काही घातलं नाही तरी. आता लसूण घालते, मीठ घालते, जिरं आणि तिखट. मीठ घालते, आपलं साधं घरातलं तिखट. जिरं घालते एक चमचा. आपल्याला किती तिखट करायचे त्याप्रमाणे मी एक चमचा घालते. परत मिक्सरमधून काढून घेते. हे अशी आपली 5 मिनिटात चटणी तयार होते. शेंगदाणे कारळे भाजून घेतले, किती पटकन होते आणि इतकी छान लागते. सुगंध छान येतोय बघा आता, अगदी खमंग भाजलेत ना चांगले कारळे शेंगदाणे. तुम्हाला माहिती आहे का कारळ्याची चटणी करता का तुम्ही? मला कमेंट करून सांगा. दाखवते तुम्हाला बाउलमध्ये काढून.
अशी आपली कारळ्याची चटणी. हो, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. माझ्या चॅनेलवर बरेच चटणीच्या रेसिपी आहेत, तुम्ही बघू शकता.